पहिली गोष्ट म्हणजे आतील बात मी फुटली हा ह्या सिनेमात टीजर लॉन्च झालाय खूप मस्त वाटते आज टीझरच्या दिवशी एवढं सांगेन की एक इंटरेस्टिंग फिल्म आहे तुम्ही मध्ये बघितलं असेल तर थोडंसं सस्पेन्स आहे पण एक ड्रामा ह्युमर सस्पेन्स अशी फिल्म आहे आमचे जैनेश सर आणि विशाल सर यांनी लिहिली आहे फिल्म डिरेक्ट केली आहे अमन सरांनी लिहिली आहे पण ट्रेलर बघून खूप बरं वाटतंय आणि आजच्या दिवशी एवढं सांगेल की दिग्गज कलाकारांची फौज आहे इंटरेस्टिंग गोष्ट आहे असेल सगळं मराठी प्रेक्षकांना मनोरंजन होईल अशी गोष्ट आहे आणि काही सरप्राईज एलिमेंट पण आहेत पण आज ट्रेलर लॉन्च झाला याचा आनंद आहे प्रीतम कागने रोहिणी अट्टंगडी मॅम आणि सर मोनागाई सर या सिनेमात आहे या टीजर मध्ये काय बोलू खूप मस्त वाटते ते तो जो सचिन आहे तो गोड आहे आणि जो दिसतोय तो एवढा काही गोष्टी सांगितल्या सांगेल पण एवढ्या मोठ्या लोकांबरोबर काम करायची संधी मिळते याचा कलाकार म्हणून आनंदाने अभिमान आहे खूप खूप दिग्गज दिग्गज आहेत ते म्हणजे मी सिनेमा ह्या सिनेमाचा भाग होण्याचं मुख्य कारण म्हणजे प्रीतम जिनी ह्या ना माझं नाव सजेस्ट केलं या फिल्म साठी आणि रोहिणी मॅम आणि मोहन आगाई सरम काम करे संदीप आणि ती पुरेपूर मी टीझरमध्ये पाहत असेल तर मी बऱ्यापैकी बऱ्यापैकी त्यांच्यासमोर प्रेशरने घेऊन छान काम करण्याचा प्रयत्न केला आणि खूप छान छान कॅरेक्टर माझ्या आयुष्यात आहेत त्यातले हे फक्त विनोदी कॅरेक्टर नाही एवढंच आता टीझरच्या निमित्ताने आणि संपूर्ण टीमला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हाला मस्तच आहात प्रेम करता थँक्यू पण एक आतली बातमी का बातमी कुठली असं जे नाव आहे एखादी बातमी कोणती अशी असेल जी सेट वरती फोडायची असेल तर सहा जून ला आमचा सिनेमा येतो ही बातमी आज पडतो मी आणि हे नाव आमच्या विशाल सरांनी ठेवले त्यांना ते नाव प्रचंड आवडले आणि ते त्या सिनेमाशी साधर्म आहे त्या नावाचं थँक्यू मराठी मनोरंजनसृष्टीमधील मालिका चित्रपट नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मजा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला